Mumbai Local सेवेवर परिणाम म्हणजे संपूर्ण मुंबईवर परिणाम असं एक समीकरण मुंबईच्या बाबतीत सामान्यपणे मानलं जातं. त्यातच आज एकाच दिवशी 3 रूटवरील रेल्वे सेवेवर परिणाम झाला. मात्र ही बाब आजच्या पुरती मर्यादित नाहीये. मागच्या 10 दिवसात मुंबई लोकलच्या खोळखंब्याचा या डेटा जर का पाहिला तर हे लक्षात येतं की ही परिस्थिती नेहमीच राहिलेली आहे. पाहूया या रिपोर्टमधून सविस्तर.
मुंबईची जीवनवाहिनी म्हणजेच अर्थातच Mumbai Local. त्यामुळे मुंबई लोकलचा खोळंबा होतो त्यावेळी मुंबईचा श्वास कोंडतो असं म्हणायला हरकत नाही. आज मुंबईकरांनी हीच कोंडी अनुभवली आणि तीही मुंबई लोकलच्या 3 मार्गांवर. पश्चिम रेल्वेची वाहतूक अतिशय धीम्या गतीनं सुरू होती. मालाड कांदिवली दरम्यान तांत्रिक बिघाडानं वाहतूक ठप्प झाली. हार्बर मार्गावर नेरूळ स्थानकाजवळ तांत्रिक बिघाड झाला. हार्बरवरील काही लोकल रद्द तर उर्वरित लोकल उशिरानं होत्या. हार्बरवरील बिघाडाचा परिणाम ट्रान्स हार्बरवर सुद्धा झाला. ट्रान्स हार्बर मार्गावर ठाणे पनवेल मार्ग काही काळ बंद होता. हार्बर मार्गावरील लोकलचा खोळंबा होणं हे मुंबईकरांना अगदी नेहमीच झालंय. मागच्या 20 दिवसातील हार्बर मार्गावर लोकल सेवा विस्कळीत होण्याच्या घटना वाढताना दिसतायत. 31 ऑगस्टला मानखुर्द वाशी दरम्यान ओव्हरहेड वायर तुटली आणि चेंबूर ते वाशी स्थानकादरम्यान वाहतूक बंद झाली. 2 सप्टेंबर सीबीडी बेलापूर स्थानकाजवळ ओव्हरहेड वायरमध्ये बिघाड झाला. वाशी ते पनवेल वाहतूक जवळपास पाऊण तासांनंतर सुरळीत झाली. ट्रान्स हार्बर मार्गावरही परिणाम झाला. 10 सप्टेंबर नेरूळ स्थानकाजवळ तांत्रिक बिघाडामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला. हार्बर मार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक विस्कळीत झाली. ट्रान्स हार्बर मार्गावरही परिणाम झाला आणि ठाणे ते पनवेल गाड्या रद्द झाल्या. हार्बर मार्गावरील या सततच्या समस्यांना प्रवासी अक्षरशः कंटाळले.
सुरळीत रेल्वे प्रवाशांसाठी उपलब्ध व्हावी. रेल्वेची सेवा ही स्वस्त आणि मस्त अशी सेवा आहे, परंतु वारंवार तांत्रिक बिघाड होत असल्यामुळं प्रवासी नाराज आहेत. तेव्हा योग्य ती रेल्वे प्रशासनाने दखल घेऊन त्वरित कार्यवाही व्हावी आमची मागणी आहे.
पहाटे जो ब्लॉक घेतला होता त्याच्यानंतर पॅन्टो एन्टँगलमेंटची केस झाल्यामुळे आपली ट्रान्सहार्बरची जी लाईन आहे ती बंद होती. सकाळी साधारणपणे 2 तास ही जी सर्व्हिस आहे ती विस्कळीत होती, पण त्यानंतर मध्य रेल्वेने हा प्रयत्न केलेला आहे की ही जी सगळी सर्व्हिसेस आहेत ती नॉर्मली चालल्या पाहिजे, त्याच्यातनं की प्रवाशांना फक्त गाडी चेंज करण्याचा त्रास नक्कीच झाला, पण त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही त्रास होऊ नये याचा प्रयत्न मध्य रेल्वेद्वारा केला गेला.
पश्चिम रेल्वेवरील प्रवाशांचे हाल सुद्धा कमी नाहीयेत, कारण मंगळवारी उद्भवलेली समस्या ही केवळ एका दिवसापुरतीच मर्यादित नाहीये. कांदिवली ते गोरेगाव दरम्यान नव्या 6व्या मार्गिकेची जोडणी झाली. सोमवारपासून धीम्या लोकलवर वेगमर्यादा आली. ताशी 20 किलोमीटर वेगमर्यादा असून लोकल वाहतूक संथपणे सुरू आहे. शनिवारपर्यंत हळूहळू वेगमर्यादा वाढवली जाणार आहे. बोरिवली ते गोरेगाव प्रवासाला तब्बल अर्धा तास लागतोय. मंगळवारी कांदिवली ते मालाड दरम्यान तांत्रिक बिघाड झाला. धीमी मार्गिका आणि जलद मार्गिका दोन्ही सेवा विस्कळीत झाल्या. एक लोकल उशिरानं धावली की त्याचा परिणाम हा नंतरच्या लोकलवरही होतो. वेस्टर्नच्या संपूर्ण मार्गावर लोकल धीम्या गतीनं चालवण्याचा परिणाम होतोय. त्यामुळे ऐन गणेशोत्सवात पश्चिम रेल्वेवरील प्रवाशांचे हाल होत आहे.
नाही, लोकांना याचा फटका पडतोय, पण तो ह्या वेळेत रेल्वेने घ्यायला नाही पाहिजे होता, कारण गणेश उत्सव आहे आणि रेल्वेचं काम पण आहे. पण शक्यतो माझं मत हेच आहे की ह्या वेळेत घ्यायला नाही पाहिजे होतं.
ट्रेन उशीर असताना सर्वांचा भागदौड असतात, पण काय झालं आहे आता की ऑफिसला येणार लेट होतं आहे, लेट मार्क होतं आहे, ते पण असतात.
काय कायना कामावर जायचं असेल, त्या टायमावर पोचायला लागत असेल, त्या टायमावर भेटत नाही आहे जायला. आणि प्लस कोणाला एमर्जन्सी काम असेल तर त्याला तो प्रॉब्लेम होत असतो.
नाही, हे काय नवीन नाही, हे नेहमीचंच आहे. त्याच्यामुळे आपलं जे हे असतं, शेड्यूल असतं, सगळं चेंज होतं.
आता सणासुदीचे दिवस, गणपतीचे दिवस आहेत, लोक गावाला जातात येतात. 5 मिनटं जरी ट्रेन लेट आली ना तरी पण भरपूर म्हणजे भरपूर फरक पडतो. लोकांना चढणं मुश्किल होतं ट्रेनमध्ये. त्यामुळे 15-20 मिनटाचा फरक म्हणजे खूप मोठा मॅटर, म्हणजे खूप मॅटर करते ती गोष्ट.
या सगळ्याचा त्रास, मनस्ताप हा मुंबईकरांना होतो. तसंच लोकलचा सातत्यानं होणारा खोळंबा मुंबईकरांच्या अर्थकारणावरही थेट परिणाम करतोय. मुंबईची जीवनवाहिनी अशी ओळख असलेल्या लोकलच्या या खोळंब्यामुळं प्रवाशांमध्ये सातत्यानं रेल्वे प्रशासनाविषयी नाराजी असते. ही नेहमीची समस्या सोडवण्यासाठी रेल्वे प्रशासनानं योग्य ती पावलं उचलण्याची गरज व्यक्त होतीये. धनंजय दळवी, रिद्देश हातीम आणि शिल्पा नरवडेसह विक्रांत शिंदे, pudhari news, मुंबई.